मित्रांनो, दोन हजार आठशे सहासष्ट स्क्वेअर फूटचा हा प्लॉट विकायचा आहे. हे बघा, पूर्ण रेडी प्लॉट आहे. चारी बाजूनी कंपाऊंड केलं आहे. मागच्या बाजूला पूर्ण चिऱ्याचं कंपाऊंड झालेलं आहे. या साईडला ऑलमोस्ट बंगले सगळे झालेले आहेत. हा एक बंगला झालेला आहे, मागचा एक बंगला झालेला आहे. समोर पाण्याचं कनेक्शन दिसतंय, स्ट्रीट लाईट दिसते, कंपाऊंड आहे. तीन एकरचा प्रोजेक्ट आहे. चांदणी चौकापासून फक्त अकरा किलोमीटर आहे. गावाचं नाव आहे भुकुममध्ये. पूर्ण लेआउट एन ए प्लॉट हा विकायचा आहे. दोन हजार आठशे सहासष्ट स्क्वेअर फूटचा प्लॉट, तीस लाख रुपये गुंठा ह्याप्रमाणे हा प्लॉट विकायचा आहे. बऱ्याचशा छोट्या मोठ्या ॲम्युनिटीज देखील या प्रोजेक्टमध्ये दिलेल्या आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघताय गझिबो आहे, लहान मुलांना खेळायला गार्डन आहे. तर मित्रांनो, हळूहळू हा एरिया देखील झपाट्याने डेव्हलप होतोय. म्हणजे भुकुम असेल, भुगाव असेल, जवळपास सर्व ॲम्युनिटीज देखील भरपूर अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर हा प्लॉट देखील इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला आहे. तुम्हाला जर काय शहराच्या वातावरणापासून पोल्युशन, गोंधळ जर का नको असेल, इथे येऊन शांत राहायचं आहे तर इथे एक छानपैकी बंगला बांधून छान राहू शकता. आजूबाजूचा परिसर अजून तरी निसर्गरम्य आहे. बंगलो सोसायटी आहे. तर मित्रांनो, बंगलो सोसायटीमधला हा प्लॉट आहे. छोटासा बंगला तुम्ही इथं बांधू शकता. तीस लाख रुपये गुंठा ह्याप्रमाणे ही प्रॉपर्टी विकायची आहे. सध्या मित्रांनो, आपण काय केलं, पुणे प्लसने पुण्याच्या आसपास सध्या कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजे पुण्याच्या आसपास भरपूर प्रॉपर्टी आहेत आणि त्या सर्व सध्या आपण आपल्या चॅनलवरती आणतो आहे. त्यामुळे तुमचे जर काय पुण्याच्या आसपास कुठले प्रोजेक्ट असतील, प्लॉटिंगचे असतील, बंगलो, रो हाऊसेस, एनिथिंग, म्हणजे पुण्या परिसरात जर काय तुम्ही डेव्हलपमेंटचं काम करत असाल तर सध्या पुणे प्लसवरती तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन देखील करू शकता. मग बंगलो असतील, विलाज असतील. मित्रांनो, सध्या आपण पुण्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे, कारण भरपूर डिमांड सध्या फार्म हाऊस प्लॉट्स असतील किंवा फार्म हाऊस असतील, बंगलोज असतील, यांच्यासाठी पुण्याच्या आसपास प्रचंड डिमांड आहे. त्यामुळे तुमच्या काही प्रॉपर्टी जर काय असतील तर मित्रांनो, नॉमिनल चार्जेस आपण घेतो, पण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन देखील करतो आणि जबरदस्त रिस्पॉन्स आपल्याला मिळतो आहे. त्यामुळे खालील दिलेल्या नंबरवरती तुम्ही जर काही मला फोन केला किंवा मेसेज करा व्हॉट्सअपवरती, तुमच्या प्रोजेक्टच्या डिटेल्स पाठवा. मित्रांनो, शंभर टक्के आपण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करून तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकण्यास मदत करू, तुमचा प्रोजेक्ट विकण्यास मदत करू. और क्या म्हणताय मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा भरपूर प्रॉपर्ट्या सध्या पुणे प्लसवरती येणार आहेत, त्या देखील पुणे शहराच्या आसपास असलेल्या. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Bye.